नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची भजी कशी बनवायची ते बघणार आहे. नेहमी नेहमी आपण खिचडी, रताळी, बटाटे खाऊन कंटाळा येतो, तर आपण आज छान अशी कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी भजी बनवणार आहे. तर इथे पाऊण कप मी भगर स्वच्छ करून घेतलेली आहे आणि मंद गॅसवर आपल्याला पाच ते सात मिनिटे भाजून घ्यायची आहे. तर आपल्याला भगर का भाजायची की त्यातला कच्चेपणा आहे किंवा ज्यात ओलसरपणा आहे तो निघून जातो आणि छान अशी कुरकुरीत होते, म्हणजे आपल्याला मिक्सरला बारीक करायला सोपं जातं. तर तुम्ही बघू शकता भगर छान अशी भाजून झालेली आहे, छान फुललेली आहे. आता आपण ही काढून थंड करून घेऊ. तर भगर पूर्ण आपली थंड झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून बारीक करून घ्यायची आहे. गरम गरम असतानाच करायची नाही, त्यामुळे काय होतं पटकन अशी बारीक होणार नाही. पूर्णपणे थंड करून घ्यायची, मगच बारीक करायची. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक असं आपण हे दळून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. आता ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपण जे भगरीचं पीठ केलं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कप भिजवलेला साबुदाणा. अगदी पाच ते सहा तासामध्ये छान असा भिजला जातो. तुम्ही इथे बघू शकता छान असा साबुदाणा भिजलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे, इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे किसून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, हे यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ, त्यानंतर इथे मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, हा ठेचासुद्धा यामध्ये घालायचा आहे. मिरची तिखट आहे म्हणून मी एकच चमचा घेतलेला आहे, तुम्हाला तिखट कमी जास्त त्यानुसार तुम्ही मिरची घालायची आहे. आता यामध्ये तुम्हाला जिरं किंवा कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे आपण मिक्स करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला इथे अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर बघा जेवढा बटाट्याचा ओलेपणा होता तेवढ्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं की कोरडं वाटतंय आपल्याला, यामध्ये काय करायचं, इथे दही घेतलेलं आहे, लागेल तसं आपल्याला इथे दही घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन चमचे मी इथे दही घालून घेतलेलं आहे. दही घेताना खूप आंबट घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं आहे. बघा आता आपण हे मिक्स करून घेऊ.
लागेल तसं आपल्याला इथे दही मिक्स करायचं आहे. तर बघा हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मला पाच चमचे दही लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता आपण तळायला सुरुवात करूया. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला आता तुम्हाला किती छोटी मोठी त्यानुसार तुम्ही भजी सोडायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण घेऊन भजी सोडायची आहे आणि मीडियम गॅस करायचा आणि सोनेरी रंगावर छान अशी भजी ही तळून घ्यायची आहे. कुठेही गॅस वाढवायचा नाही, त्यामुळे काय होतं वरून करपल्या जातील, आतून तशीच कच्ची राहतील. बघा अशा पद्धतीने तेलामध्ये जेवढी भजी बसतील तेवढीच आपल्याला सोडायची आहे, खूपही जास्त सोडायची नाही कारण त्याला तळण्यासाठी जागा हवी असते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे थंड झाल्यावर सुद्धा ही भजी अजिबात तेलकट होत नाही किंवा तेलसुद्धा पित नाही. खूप छान अशी ही भजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भजी तयार करून घेऊ किंवा तळून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेतलेली आहे आणि त्याबरोबरच तळलेली मिरची आणि याबरोबर थंडगार असं दही. तर ह्या उपवासाला आता आषाढी एकादशी आलेली आहे आणि नेहमी नेहमी खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे काय करायचं, अशी भजी अजिबातही तेलकट झालेली नाही आणि एकदम अशी कुरकुरीत भजी झालेली आहे. तर ही भजी तुम्ही ह्या उपवासाला नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.